जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत सोलापूर A P M C Solapur Siddheshwar market yard येथील कांदा बाजारभाव बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज सोलापूरमध्ये कांदा आवक एकशे पंचावन्न गाडी कांदा आवक होती. बाजारभाव सुपर गोळे कांदे चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये असा बाजारभाव. गोळे कांद्यांना सुपर भेटला तर मोठे कांदे चार हजार शंभर ते चार हजार तीनशे रुपयापर्यंत विक्री झाली. मीडियम कांदे तीन हजार आठशे ते चार हजार रुपये, गोल्टा कांदा तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे रुपये, गुलटी तीन हजार ते बत्तीसशे रुपये, चिंगळी दोन हजार सातशे ते दोन हजार नऊशे रुपये असा बाजारभाव आज बेंगलोर एपीएमसीमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.